नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, निवडणुकांचे निकाल लागले आणि दोन निवडणुकांमध्ये स्पष्ट बहुमत, निर्विवाद बहुमत मिळवणारे नरेंद्र मोदी तिसऱ्या निवडणुकीनंतर पंतप्रधान झाले. त्यांनी नेहरूंचा विक्रम बरोबरी केला, तरीही बहुमत हुकलं होतं. एवढ्यावरून त्यांना घेरण्याचा जो प्रयास चालू आहे त्यामध्ये आता भाजपचा मातृ पक्ष म्हणायचं किंवा काय म्हणायचं, मातृसंस्था जी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांनीसुद्धा मोदींना घेरायला सुरुवात केली. अशा रीतीची जे काही चर्चा आणि कुजबूज जोरात सुरू झालेली आहे, ते लोक एक विसरतात की सुरुवातीपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्वतःला राजकारणापासून कटाक्षाने दूर ठेवलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक शाखा किंवा राजकीय शाखा म्हणून जनसंघाची स्थापना झाली. पुढे जनसंघ जनता पार्टीत विलीन झाला, तिथून बाहेर पडून भारतीय जनता पक्ष झाला. अशा वेळेला सुद्धा संघाने स्वतःला राजकारणापासून अलिप्त ठेवलेलं होतं. बाकी सगळे लोक जे जे संघाबाहेरचे आहेत किंवा विरोधक आहेत ते संघाला एक राजकीय संघटना म्हणून बघतात, पण आपण सांस्कृतिक चळवळ आहोत ही भूमिका राष्ट्र संघाने कायम जपलेली आहे आणि पाळलेली आहे. आणि त्याच भूमिकेतून प्रसंगी आपल्याच वेगवेगळ्या ज्या शाखा आहेत, मग ती बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषद असो, भारतीय विद्यार्थी परिषद असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, त्यांच्यामधल्या घडामोडींवर संघाचं बारीक लक्ष असतं आणि एखाद्या प्रसंगी त्यांना कानपिचक्या देण्यापासून सुद्धा संघ गप्प बसत नाही. त्यामुळे आत्ताच्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण करताना, चिंतन करताना भाजपकडून काही चुका झाल्या असतील तर त्यांचा कान पकडणं हा मातृसंस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अधिकार असतो आणि त्या अधिकारातच संघाकडून आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून काही बोललं गेलं असेल तर त्याचा संदर्भ फार महत्त्वाचा असतो. कारण भाजपचं काय चुकलं, भाजपने सत्ता गमावली म्हणजे वाटोळं केलं वगैरे अशी कुठलीही भूमिका किंवा टाहो फोडलेला नाही.
जसं काँग्रेसची मातृसंस्था असलेले सो कॉल्ड इकोसिस्टीम बुद्धिजीवी आपल्या देशात आहेत, ते काँग्रेसच्या पराभवानंतर जसा टाहो फोडून रडायला लागतात तसं संघाने केलेलं नाही. त्यांनी भाजपच्या 10 वर्ष सत्तेत असलेल्या आणि सत्तेमुळे सैल पडलेल्या किंवा भरकटत गेलेल्या नेत्यांना आणि लोकप्रतिनिधींना कानपिचक्या देण्याचं काम केलेलं आहे. आणि ते करताना लोकशाहीला कसं महत्त्व आहे आणि लोकशाही कशी जपायची हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या वर्षभरात नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष लोकशाही आणि भारतीय राज्यघटनेचा गळा घोटायला निघालेले आहेत. पण ती लोकशाही म्हणजे काय याचा खुलासा काँग्रेसचे समर्थन करणाऱ्या, चमचेगिरी करणाऱ्या कुठल्याही बुद्धिजीवीला कधी सांगता आलं नाही. नेमक्या त्या गोष्टीकडे संघाच्या प्रमुखांनी, मोहनराव भागवतांनी लक्ष वेधलेलं आहे. लोकशाहीमध्ये एक सत्ताधारी पक्ष असतो आणि दुसरा त्याच्याशी वैचारिक राजकीय मतभेद असलेला विपक्ष असतो. या दोघांमध्ये शत्रुत्व असता कामा नये, स्पर्धा असली पाहिजे. कोणी शत्रू नसतो लोकशाहीत, तो प्रतिस्पर्धी असतो याची आठवण करून दिली आहे. आणि ती आठवण करून दिली आहे म्हणजे फक्त भाजपला कानपिचक्या दिल्या आहेत असं समजणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. मला असं वाटतं की या संबंधाने संघाकडून अधिक बारकाईने तपशीलवार विश्लेषण होण्याची गरज होती, ते झालेलं नाही आणि त्यामुळे अशा गैरसमज आणि अफवा पसरवणं शक्य झालेलं आहे. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष असतो आणि विपक्ष असतो. विपक्ष, विरोधी पक्ष मोकाट असतो, त्याच्यावर जबाबदारी नसते, पण सत्तेत असलेल्या पक्षाला संयमाने वागावं लागतं, कारण त्याच्यावर राज्य चालवण्याची, देश चालवण्याची जबाबदारी असते आणि म्हणून सत्तेत बसलेला पक्ष हा अधिक सहनशील आणि संयमी असला पाहिजे. ही लोकशाहीची खरी व्याख्या आहे. विरोधी पक्ष आक्रमक होत असेल आणि नको तितका आक्रमक होऊन शत्रुत्वाने वागत असेल तर त्याला आपल्या बचावासाठी, सर्व्हायवलसाठी तितकंच सडेतोड उत्तर देणं सत्ताधारी पक्षालाही भाग पडतं. आणि म्हणूनच मोदी शहांच्या, JP नड्डांच्या नेतृत्वाखालच्या भाजपला सततच्या खोट्या प्रचाराला उत्तर देताना तितकाच आक्रमक पवित्रा घ्यावा लागला. त्यामुळे राजकारणाचा स्तर घसरला.
ही वस्तुस्थिती आहे. पण ही वस्तुस्थिती मोहन भागवतांनी सांगितली नसली तरी इतर स्वतःला शहाणे समजणाऱ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे की विरोधी पक्ष बारगळत गेला म्हणून भाजपने बारगळू नये. या ज्या कानपिचक्या आहेत त्या फक्त भाजपसाठी नाही तर एकूण देशातलं राजकीय आणि लोकशाही स्तर घसरत गेला त्या दुखण्यावर मोहन भागवतांनी बोट ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी जे काय निवडणुकीच्या निकालानंतर विश्लेषण केलेलं आहे, रोगाचं निदान केलेलं आहे, ते एकट्या भाजपला लागू पडत नाही, ते सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षांना लागू पडतं. लोकशाही चालवणाऱ्या ज्या विविध संस्था असतात, संसद असेल, निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा स्वायत्त अशा विविध संस्था असतील, त्या प्रत्येक संस्थेविषयी जेव्हा संभ्रम निर्माण केला जातो तेव्हा लोकशाहीच्या मुळाला हात घातला जात असतो आणि तो रोखण्यासाठी सरकार चालवणाऱ्याला सुद्धा तितक्याच आक्रमकरित्या ती मुळं उखडणाऱ्यांवर प्रति हल्ला चढवायला लागतो. आणि म्हणूनच मोदी शहांच्या नेतृत्वाखालच्या भाजपला प्रतिपक्षावर तितकं आक्रमक व्हावं लागलं आणि म्हणून लोकशाहीचा स्तर घसरवणाऱ्या आणि लोकशाहीचे जे विविध स्तंभ आहेत, घटनेच्या आधारावर स्थापित झालेले आहेत, ते उखडण्याचा प्रयत्न करायला लागला विरोधी पक्ष तर त्याला शत्रूच मानलं पाहिजे, हे सुद्धा विसरता कामा नये. जे विरोधी पक्ष गेले काही वर्ष सातत्याने निवडणूक आयोगावर सुद्धा आरोप करत होते, निवडणूक आयोगावर पक्षपाताचा आरोप करत होते, निवडणूक यंत्रणा असलेल्या EVMवर आरोप करत होते, त्यांचं या निकालांनी थोबाड फोडलेलं आहे. जर सत्ता आहे हातात म्हणून सगळ्याच्या सगळ्या लोकशाही आणि लोकशाही कारभार चालवणाऱ्या संस्था भाजपच्या आणि मोदी शहांच्या गुलाम झाल्या असत्या तर किरकोळ 30 जागांसाठी बहुमतापासून भाजप वंचित राहिला नसता. अगदी तेच सत्तेत आहेत, लागोपाठ 10 वर्ष सत्ता राबवणारे लोकच आणि पक्षच सत्तेत आहेत, तरीही निवडणूक आयोगाने इतके खोटे नाटे आरोप सहन करीत निष्पक्ष निवडणूक घेऊन दाखवली आणि त्यात भाजपने आपलं बहुमत गमावलं. इतक्या टोकाला जाऊन सत्ताधारी पक्षाचं जेव्हा विरोधक शत्रुत्व अंमलात आणायला बघतात, तेव्हा संयम पडणं, संयम ढासळणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की भागवतांचं जे एकूण भाषण आहे मी ऐकलेलं नाही, पण त्याचे जे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी दाखवण्यात आले ते अर्थातच त्यातले तुकडे उचलून दाखवले जातात आणि भाजप आणि संघ यांच्यातच आता हाणामारी सुरू झालेली आहे असा जो नवा संभ्रम तयार केला जातो त्यालाही प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे आणि या वेळेला ते संघाकडून दिलं गेलं पाहिजे. अशा वेळेला अशी कुजबूज आणि त्यातून जी आग लावली जाते त्याच्यात तेल ओतलं जाणार नाही याची सुद्धा काळजी संघाच्या लोकांनी घेतली पाहिजे. इंद्रेश कुमार यांचं जे भाषण आहे किंवा आणखी कोणाचा ऑर्गनायझरमध्ये आलेला लेख आहे त्याचा आधार घेऊन मूळ जो खोटी नाटी माहिती आणि अफवा पसरवली जाते त्याला खतपाणी घातलं जात असेल तर त्याचा खुलासा हा संघाकडून व्हायला पाहिजे. तो झालाय की नाही मला माहीत नाही, पण सांगण्याचा हेतू असा की मोहन भागवतांनी, सरसंघचालकांनी मोदी शहांना आणि भाजपला कानपिचक्या दिल्या आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये बेबनाव निर्माण झालं आहे असं जे चित्र निर्माण केलं जातं हे मातृसंस्था संघ आणि त्याची राजकीय शाखा असलेला भारतीय जनता पक्ष या दोघांनाही अपायकारक आहे. आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट, पर्यायाने ते देशासाठीही अपायकारक आहे, भारतीय समाजासाठी सुद्धा अपायकारक आहे. आपण जे बोलतो लिहितो त्याचा गैरवापर अफवा पसरवण्यासाठी, संभ्रम निर्माण करण्यासाठी सराईतपणे केली जाणारी एक यंत्रणा, ज्याला इकोसिस्टीम म्हणतात काँग्रेसची, ती आज भयंकर सज्ज आहे. अशा वेळेला त्यांच्या हाती आपल्याकडून कोलीत दिलं जाता कामा नये याची काळजी संघाच्याही लोकांनी घेतली पाहिजे आणि त्यापेक्षाही अधिक काळजी ही भारतीय जनता पक्षाच्या लहान सहान आणि वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा घेतली पाहिजे. मुद्दा इतकाच आहे की निकाल जे लागले त्यातून लोकशाही भक्कम झाली हे सुद्धा विसरता कामा नये. EVMचं नाव घेऊन सतत टाहो 5-7 वर्ष फोडला जातोय, त्याला सडेतोड उत्तर नाही, तोंड फोडणारं, थोबाड फोडणारं उत्तर या निकालातून दिलं गेलंय. हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विजय आहे.
गेल्या कित्येक वर्षात आपण बघतोय, निवडणूक संपली आणि निकाल आपल्या विरोधात गेला की निवडणूक आयोगावर देखील संशय व्यक्त करणं, निवडणूक यंत्रणेवर शंका व्यक्त करणं, निकालावर शंका व्यक्त करणं, यातून लोकशाहीवरचा विश्वास सामान्य माणसांचा उडत चालला होता. त्याला या निकालांनी परत एकदा भरभक्कम केलं. हा त्या अल्पमतातला देखील मोठा फायदा आहे. कारण एक लोकसभा, संसद, संविधान, तुमची सुप्रीम कोर्ट असो किंवा निवडणूक आयोग असो, अशा ज्या संस्था आहेत हे लोकशाहीचे, भारतीय लोकशाहीचे सगळ्यात मोठे आधार आहेत. आणि ते आधार उखडून टाकण्याचे डावपेच आणि कारस्थानं विरोधी पक्ष खेळत होते, त्याला या निकालांनी पुरतं तोंडघशी पाडून टाकलं. एक माणूस कोण निवडणूक आयोग, निवडणूक प्रक्रियेवर किंवा EVMवर शंका व्यक्त करताना दिसला नाही. हा माझ्या मते मोदी आणि शहा आणि त्यांनी चालवलेल्या कारभाराचा सगळ्यात मोठा सबळ पुरावा आहे की ते लोकशाही पाळतात, लोकशाही मानतात आणि कायद्यासकट संविधानाच्या चाकोरीत राहतात, याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. पण त्याचं कौतुक बाहेरच्या कोणी केलं नाही. मला असं वाटतं संघातल्या वरिष्ठांनी त्यासाठी भाजपवाल्यांचं पाठ थोपटायला हवी होती. टीका करायला हरकत नाही, कान पिचक्या देण्याचा अधिकार संघाचा आहे, कारण संघ हीच भाजपची मातृसंस्था आहे. पण ज्या प्रकारे निवडणुका झाल्या त्यातलं सकारात्मक बाजूसुद्धा लक्षात घेतली पाहिजे, टीका करायला हरकत नाही. आणि शेवटी एक गोष्ट असते मित्रांनो, आपलं घरातलं मूल असतं, या मुलाला कान पिचक्या देण्याचा आपल्याला अधिकार असतो आणि तो अधिकार संघाला आहे. कारण भारतीय जनता पक्ष संघ परिवाराचं एक घटक आहे, एक मूल आहे. त्यामुळे बापाने मुलाचा कान पकडला, किती कमी मार्क का पडले म्हणून विचारलं तर त्याला बेबनाव म्हणता येत नाही. आणि म्हणूनच संघाकडून ज्यावेळेला अशी ताशेरे झाडणारी टीका झाली त्यावर भाजपचा कोणीही उलटून बोलू शकलेला नाही, बोलणार पण नाही. पण त्याचा अर्थ दोघांमध्ये प्रचंड बेबनाव निर्माण झालाय असा जो आभास निर्माण केला जातो, त्यापेक्षा विरोधी पक्षांनी त्यातली सकारात्मकता ओळखली पाहिजे.
की संघाने इतक्या कानपिचक्या दिल्यानंतर सुद्धा संघाला डिसोन करणं किंवा झुगारणं ही गोष्ट भाजपतल्या तळागाळापासून वरिष्ठांपर्यंत कोणीही केलेली नाही. ही बाब लक्षात घेतली पाहिजे की आज घडीला संघ, संघ परिवार आणि संघातल्या विविध संस्था शाखा यांच्यामध्ये किती बारकाईने लोकशाही तळागाळापर्यंत रुजलेली आहे त्याचा सुद्धा हा सज्जड पुरावा आहे. अशा प्रकारे संघातल्या वरिष्ठांनी, ज्येष्ठांनी आपले कान पकडले म्हणून त्यांचा काय भाजपशी संबंध अशी उलटी प्रतिक्रिया आलेली नाही. पण काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेससारख्या स्वतःला लिबरल पुरोगामी म्हणणाऱ्या ज्या संस्था, संघटना, पक्ष आहेत त्यामध्ये चुका दाखवल्यानंतरचे परिणाम काय होतात? आपण 4 वर्षापूर्वीच्या G23 म्हणजे काँग्रेस पक्षाला एक पूर्णवेळ अध्यक्ष असावा अशी मागणी करणाऱ्या 23 ज्येष्ठ नेत्यांना काँग्रेसमधून जवळजवळ हाकून लावण्यात आलं. काँग्रेसमधला तो बेबनाव 2019च्या पराभवानंतरचा आणि आज 18व्या लोकसभेच्या निकालानंतर संघाने भाजपच्या नेतृत्वाला दिलेल्या कानपिचक्या यामध्ये आपल्याला तुलना करणं आवश्यक आहे. ज्यावेळेला असं पत्र 23 काँग्रेस नेत्यांनी लिहिलेलं होतं त्यावेळेला त्यांना पक्षद्रोही आणि भाजपचे हस्तक ठरवण्यात आलं होतं. प्रियांका वाड्रा असोत किंवा राहुल गांधी असोत, त्यांनी गुलाम नबी आझादपासून कपिल सिब्बल, पृथ्वीराज चव्हाण असे जे 23 नेते होते पत्र लिहिणारे की पक्षाला पूर्ण वेळ अध्यक्ष हवा, त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली होती? त्याचा काँग्रेस पक्षाला फायदा झाला का? काँग्रेस पक्ष सावरला का? त्याला बेबनाव म्हणतात. संघाच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा काय ज्येष्ठ अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी भाजपच्या पराभवाचं जे विश्लेषण केलंय त्याला म्हणून महत्त्व आहे की त्यांनी फक्त भाजपला पराभवासाठी दोष दिलेला नाही, तर लोकशाहीचा देशातला स्तर घसरतो आहे. लोकशाहीमध्ये एकमेकांचे शत्रू नाही तर प्रतिस्पर्धी असलं पाहिजे याचा सगळ्यांनाच विसर पडला आहे. त्याकडे मोहन भागवत आणि संघाने लक्ष वेधलेलं आहे. तेव्हा हा जो सल्ला आहे हा फक्त भाजपसाठी नाही, टीका भाजपवर असेल पण सल्ला सगळ्यांसाठी आहे.
की मोदी आणि भाजप यांना देशाचे शत्रू बनवण्यापर्यंत जी मजल मारली गेली, देशातली लोकशाही शंकास्पद बनवण्याचा जो प्रयत्न झाला त्याच्यावर संघाकडून आणि मोहन भागवत यांच्याकडून हल्ला चढवण्यात आलेला आहे. एक प्रकारे त्याला आपण रोगनिदान म्हणू शकतो. भारतीय लोकशाहीमध्ये ज्या विकृती निर्माण झालेल्या आहेत त्याचं निदान करण्याचा प्रयास संघाकडून आणि मोहन भागवत यांच्याकडून झालेला आहे. पण दुर्दैव असं आहे की आपल्या देशातले बुद्धिजीवी जे आहेत, म्हणजे स्वतःला सेक्युलर आणि म्हणून आपोआपच बुद्धिजीवी असं समजणारे जे दिवटे आहेत त्यांना फक्त विपर्यास करता येतो. आणि म्हणूनच मोहन भागवत किंवा संघाकडून निवडणुकीचं जे विश्लेषण झालेलं आहे, अहंकाराची गोष्ट म्हणाल तर भाजपतल्या नेत्यांचा जो अहंकार आहे त्याच्या 100 पटीने तुम्हाला राहुल गांधींचा सततच्या पराभवानंतरचा अहंकार दिसू शकतो. किंवा काल परवा चिरकुट विजय मिळवलाय तर मित्र पक्षांना काँग्रेस कसं वागवतंय ते बघितलं तर अहंकाराचा पराभव होतो हे लक्षात यायला वेळ लागत नाही. लागोपाठ दोन प्रचंड बहुमत मिळवणारे मोदी अहंकारी असतील तर मग पराभूत होऊन सुद्धा मस्तवालपणा दाखवणाऱ्या काँग्रेस पक्ष आणि नेत्यांबद्दल काय म्हणायचं, त्यांच्या मित्रांबद्दल काय म्हणायचं? सांगायचा मुद्दा इतकाच की संघाने किंवा मोहन भागवत सरसंघचालकांनी जे काय निवडणुकीवर भाष्य केलेलं आहे ते भाष्य समजून घेण्याची गरज आहे, ना की त्याचा विपर्यास करणं. पण माध्यमातले संपादक, पत्रकार हे इतके उथळ झालेले आहेत की खळखळाट केलं नाही तर पाणीच नाही आहे असं जगाला वाटेल म्हणून ते अखंड खळखळाट करत असतात. आणि म्हणून असल्या नद्या खळखळाट वाजतात, पण पावसाळा संपला की ओस पडतात, सुक्या कोरड्या पडतात, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अशा खळखळाट करणारी जी बुद्धिजीवी लोकं आहेत त्यांनी कितीही विपर्यास केला तरी या देशातला सामान्य माणूस सत्य जाणतो, सत्य ओळखू शकतो, सत्य समजू शकतो. त्याला संघ आणि भाजप यांच्यात बेबनाव आहे की नाही, हाणामारी सुरू झाली की नाही हे कळू शकतं. त्याला या बुद्धिमंतांनी समजावण्याची गरज नाही. उलट ज्यांना आपल्या राजकारणात परत सावरून उभं राहायचे, त्यांनी मोहन भागवत यांनी व्यक्त केलेली जी भूमिका आहे, मतं आहेत, ती समजून घेणं आवश्यक आहे आणि स्वतःमध्ये सुधार करण्याची सुद्धा गरज आहे. अन्यथा हा गाळा जो काय 2-5% आहे तो भरून मोदी आणि शहांचा भाजप परत घोडदौड करायला सुरुवात करेल याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि लवकरच एक वर्षाच्या आत 2 ते <coughs> 3 विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्यामध्येच तो फरक दिसणार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.